गोपाळ हरी देशमुख यांनाच आपण लोकहितवादी म्हणून सुद्धा ओळखतो. तर यांचा जन्म अठराशे तेवीस मध्ये पुण्यामध्ये झाला होता. कुठं? पुण्यामध्ये झाला होता. गोपाळ हरी देशमुखांचा जन्म कुठे झाला होता? अठराशे तेवीस मध्ये पुणे या ठिकाणी त्यांचा जन्म झाला होता. यांचं उपनाम सिधेय हे आहे, लक्षात ठेवा. उपनाम काय त्यांचं? सिधेय असं त्यांचं उपनाम आहे. यानंतर यांनी काय काय म्हणून काम केलेले आहे किंवा काय कार्य केलेले आहे याचा आपण थोडक्यात आता आढावा घेणार आहोत. तर अठराशे चौवेचाळीस मध्ये हे भाषांतरकार म्हणून यांनी कार्य केलेले आहे. त्याचबरोबर अठराशे शेहेचाळीस म्हणून हे मुन्सफ म्हणून कार्य केलेले आहे. त्यानंतर अठराशे बावन्न मध्ये यांनी असिस्टंट कमिशनर म्हणून कार्य केलेले आहे. त्यानंतर पुढे अठराशे बासष्ट म्हणून यांनी असिस्टंट जज म्हणून अहमदाबाद या ठिकाणी कार्य केलेले आहे. म्हणजे यांच्या जीवनात यांनी विविध पदे आपल्याला भूषवलेली दिसून येते. आता निवृत्त झाल्यानंतर अठराशे ऐंशी मध्ये त्यांनी मुंबई इलाक्यात जे विधिमंडळ होतं त्याचे सुद्धा ते सदस्य म्हणून निवडून आलेले आपल्याला दिसून येते. आता यानंतर यांनी साहित्यात केलेलं कार्य आपल्यासाठी सर्वात जास्त महत्वाचं आहे. आता यांनी भाऊ महाजन, एक नाव लक्षात ठेवा, एक समाज सुधारकच आहे, पुढे आपण त्यांचा अभ्यास करणार आहोत. तर या भाऊ महाजन यांचं एक वृत्तपत्र होतं प्रभाकर, आणि या प्रभाकर मध्ये ते काही लिखाण करायचे, त्यांना म्हटलं जायचं शतपत्रे. काय म्हटलं जायचं त्यांना? शतपत्रे. आणि ते लिखाण ते लोकहितवादी या नावाने करायचे. त्यामुळे पुढे जाऊन गोपाळ हरी देशमुखांना जास्त तर लोकहितवादी म्हणूनच ओळखलं जाऊ लागलं. काही लोकांना त्यांचं नाव सुद्धा माहित नाही, ओरिजिनल नाव काय आहे, सर्व त्यांना लोकहितवादी म्हणून ओळखायचे. तर यानंतर यांनी लिहिलेले आपण ग्रंथ बघू तर लक्ष्मी ज्ञान, त्याचबरोबर हिंदुस्थानचा इतिहास, त्याचबरोबर पानिपत आणि ग्रामरचना हे त्यांचे महत्वाचे ग्रंथ आहे. त्याचबरोबर पृथ्वीराज चौहान व स्वामी दयानंद सरस्वती यांचीही त्यांनी चरित्रे लिहिलेली आहे. आता यांना दोन महत्वाच्या पद पदव्या ज्या आहेत त्या इंग्रज सरकारने दिल्या होत्या. पहिली पदवी आहे जस्टिस ऑफ पीस, हे एक पद होतं आणि त्या पदावर नेमणूक केली जायची. आणि दुसरी पदवी आहे राव बहादूर, तर ही सुद्धा इंग्रज सरकारने त्यांना दिलेली आपल्याला दिसून येते. तर आपण बघितले की यांची ओळख काय आहे? लोकहितवादी. आणि यांची दुसरी अजून एक प्रसिद्ध ओळख आहे महाराष्ट्रातील राष्ट्रीय विचारांचे प्रवर्तक म्हणून यांना ओळखलं जातं. आता यांच्यानंतर आपण